नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. एक फार वेगळा विषय आणि एक वेगळा प्रसंग समोर आला आणि त्यानिमित्तानं मला असं वाटलं की तुमच्यासमोर हा विषय ठेवावा. भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून आपले Maharashtra तले असलेले Bhushan Gavai यांचा शपथविधी 2 दिवसापूर्वी पार पडला. राष्ट्रपतींनी त्यांना शपथ दिली आणि त्या कार्यक्रमामध्ये एक घडलेली घटनांनी सगळ्यांनाच एकदम असं काहीतरी असं वेगळं किंवा सुखद धक्का म्हणूयात आपण असा तो मिळाला. खरं तर असे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा राजशिष्टाचार फार काटेकोरपणे पाळला जातो. म्हणजे सगळे लोक कोण कुठल्या जागेवर येऊन बसायचं, कोणी कुठल्या क्रमाने यायचं आणि कार्यक्रम संपल्याच्या नंतर कोणी कसं जायचं, त्याच्यानंतर कोणी कोणाला अभिवादन करण्याची काय पद्धत आहे, कोणी बोलायचं, काय बोलायचं, किती वेळ बोलायचं, असं सगळं एकदम काटेकोर कार्यक्रम असतो. <clears throat> म्हणजे रोबोटच्या शैलीमध्ये तिथले सगळे ते कर्मचारी कृत्रिमपणे वावरत असतात आणि त्या सगळ्याला अशी एक काय म्हणता येईल त्याला दबाव सगळ्यावरती असतो. या सगळ्या वातावरणामध्ये कार्यक्रम पार पडला, शपथविधी पार पडली आणि जे सगळे उपस्थित होते त्यांना अभिवादन करत असताना हात जोडत जोडत Bhushan Gavai असे समोर समोर येत होते आणि जिथे त्यांच्या मातोश्री उभ्या होत्या आणि तेव्हा ते एकदम झुकले आणि त्यांनी त्याच्या पायाशी झुकले, म्हणजे चरणवंदना केली. सगळ्यांना एकदम आश्चर्याचा धक्का बसला. हे जे म्हणजे वेगळ्या अर्थाने सुखद असा की हा जो म्हणजे क्षण होता तो फार वेगळा होता. तो कुठल्याही राजशिष्टाचारामध्ये बसणारा नव्हता. कुठल्याही प्रोटोकॉलमध्ये असं लिहिलेलं नाही की मातेला वंदन कसं करावं, किंवा बऱ्याचदा न्यायाधीश हे ज्येष्ठ असतात तेव्हा त्यांच्या मातोश्री कुटुंबियापैकी विशेषतः असं कोणी त्यांच्यापेक्षाही जास्त वयाचं तिथे उपस्थित असेलच असं नाही. जुने काही प्रसंग घडले असतील तर मला माहिती नाही, पण सहसा असं कमी वेळा घडलेलं आहे की जेव्हा त्यांच्या कुटुंबातलं कोणी ज्येष्ठ उपस्थित आहे आणि तेव्हा त्यांनी त्याला वंदन केलेलं आहे. एक मला अतिशय चांगलं वाटलं, Bhushan Gavai यांनी ज्या स्वाभाविकपणे आईच्या पायाशी ते झुकले, त्यांना त्यांच्या मातेनं आशीर्वाद दिला. तो जे छायाचित्र आहे ते आता सगळीकडे फिरतं आहे. दुसरा या निमित्तानं जो मुद्दा आपल्या समोर येतोय की आपण ही जी सगळी व्यवस्था स्वीकारली, म्हणजे आपण संविधान स्वीकारलं 26 जानेवारी 1950ला आणि त्याच्यानंतर संविधान लागू झालं, पहिली निवडणूक झाली वगैरे वगैरे. पण आपण एक माणूस म्हणून मानवी संस्कृती जिला म्हणतो ती तर किमान 10,000 वर्षापूर्वीची आहे. भटकणारा माणूस, शिकार करणारा माणूस जो शिकार करून खात होता, जनावर दुसऱ्याला मारून खात होता, तो पेरून खायला शिकला, म्हणजे शेती संस्कृतीची सुरुवात झाली.
आणि ही संस्कृती स्त्रियांनी शोधली असं म्हणतात समाजशास्त्रज्ञ अभ्यासातून. म्हणजे तिथपासून, म्हणजे त्या क्षणापासून साधारणतः 10,000 वर्ष, 8,000 वर्ष पूर्व, म्हणजे हे 2000 आणि ते 8-10 हजार वर्ष, 10,000 वर्षांपासून ही जी मानवी संस्कृती आपण म्हणतो, जिची तशा अर्थाने तो आरंभबिंदू एका स्त्रीला लागलेल्या शोधामुळे शेतीच्या, स्त्रीचं महत्त्व तर अनन्यसाधारण असं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली जी कृतज्ञता आपली जन्मदात्री जी माता आहे, जी आपल्यासाठी इतक्या कळा सोसते, तिच्याबद्दल असणार, ह्याच्यात काही वेगळं सांगायची गरज नाही. हा आपण स्वीकारलेला आत्ताचा जो सगळा संविधानाच्या चौकटीचा भाग आहे तो आत्ताचा आहे, 78 वर्षातला. पण 10,000 वर्षांपासून ज्या संस्कृतीची बीजं आपल्यामध्ये रुजली आणि जिनं रुजवली ती माता, तर तिच्या प्रती जी कृतज्ञता आहे ती तर काही वेगळं सांगायची गरज नाही. दुर्दैवाने असं झालेलं आहे की ह्या नवीन व्यवस्थेमध्ये माता तर ठीक आहे, एकदम मोठी गोष्ट आहे, पण एरवी सुद्धा प्रत्येक व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीशी ज्या सौहार्दाने वागायला पाहिजे ते पण ह्या नवीन व्यवस्थेमध्ये बऱ्याचदा हरवून चाललेलं आहे. किंवा राजकीय विरोध करता करता इतकं टोकाला चाललेलं आहे, भाषा घसरत चाललेली आहे. म्हणजे आपण एखाद्या पक्षाला विरोध करतो आहोत, एखाद्या व्यक्तीला विरोध करतो असं म्हणण्याच्या नावाखाली म्हणून देशद्रोही वक्तव्य होत चाललेली आहे, देशद्रोही कृती होत चाललेली आहे. आणि एका माणसानं दुसऱ्या माणसाशी जे किमान सौजन्याने वागावं म्हणजे तो आपल्या या सगळ्या मानवी संस्कृतीचा सारांश आहे असं जेव्हा म्हणतो, ते सगळं हरवत असताना सार्वजनिक ठिकाणी मला हे जास्त महत्त्वाचं वाटते. Bhushan Gavai यांच्या मातोश्रींनी त्यांना ते त्यांच्या घरी गेल्याच्या नंतर काय ओवाळलं असतं किंवा ह्यांनी जाऊन त्यांच्या पाया पडला असतं किंवा जे काही त्यांच्या आपल्या जुन्या भाषेत सांगायचं तर आलाबाला काढला असता, तर ते त्यांच्या घरचा मुद्दा होता, आपण ते समजू शकलो असतो. पण सार्वजनिक ठिकाणी विशेषतः दरबार हॉल आणि हे जे म्हणजे संसद भवनाचा जो सगळा परिसर आहे, सगळा एका अर्थाने आपल्या संपूर्ण ह्या संसदीय व्यवस्थेचा तो मानबिंदू आहे. आणि त्या ठिकाणी त्या जागेवरती हा जो व्यवहार अतिशय सौजन्याचा रुजू पद्धतीने Bhushan Gavai यांनी जो दाखवला, ही जी कृती केली ती मला फार महत्त्वाची वाटली. त्याला लागूनच दुसरा जो प्रसंग होता की जेव्हा राष्ट्रपती वापस जायला निघाल्या, म्हणजे त्याच्यानंतर बाकीचे लोक वापस जातात, पंतप्रधान त्यांच्या जागेवरून उठले आणि त्यांनी पण Bhushan Gavai यांच्या मातोश्रींना अभिवादन केलं. मला ही गोष्ट फार महत्त्वाची वाटते. अन्यथा प्रोटोकॉलप्रमाणे राष्ट्रपती गेले, राष्ट्रपतीच्या पाठोपाठ उपराष्ट्रपती गेले, पंतप्रधान पण जाऊ शकत होते. आणि पंतप्रधान जात असताना त्या रस्त्यामध्ये जर त्यांच्या कोणी त्यांच्यासमोर उभा असेल बाजूला, त्यांना नमस्कार केला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पंतप्रधानांनी काहीतरी नमस्कार केला, उपराष्ट्रपतींनी केला, तर आपण समजू शकतो.
पण तसं नाही घडलेलं. त्या प्रत्यक्ष वापस जाण्याची जी रांग होती, लोक उभे होते, त्याच्या अलीकडे पहिल्याच रांगेमध्ये भूषण गवई यांच्या मातोश्री बसलेल्या होत्या. पंतप्रधान मोदी वापस जिथून जायचं आहे ती जागा सोडून अलीकडे आले, मातेच्या समोर उभं राहिले, त्यांनी त्यांना अभिवादन केलं, काहीतरी त्यांच्याशी एखाद दुसरा शब्द ते बोलले. Video मध्ये फक्त ते त्यांना अभिवादन करताना दिसत आहेत आणि नंतर ते वापस गेले. ही पण कृती मला अतिशय महत्त्वाची अशी वाटली. म्हणजे तुम्ही या सगळ्या राजकीय संस्कृतीमध्ये जो काही राजशिष्टाचार आहे त्याचं एक त्याचं काय म्हणता येईल, त्याचा एक दबाव आहे, त्याचं एक विशिष्ट बंधन आहे आणि त्याही चौकटीमध्ये असताना तुम्ही तुमच्यातल्या एक सुसंस्कृत माणसाचं दर्शन घडवता, ही गोष्ट मला फार महत्त्वाची वाटते. खरं तर अपेक्षा अशी आहे की इतक्या उच्च पदस्थ पोहोचलेल्या व्यक्तींच्या बाबतीमध्ये असा व्यवहार नेहमीच व्हावा, पण दुर्दैवाने तसा तो होताना दिसत नाही. बऱ्याचदा राजशिष्टाचाराचं नाव केलं जातं, बऱ्याचदा त्याचा जो तुसडेपणा असतो किंवा त्याचा जो व्यक्तिगत राग, लोभ, द्वेष असतो तो सगळा उफाळून वरती येतो. वस्तुतः अशा पदावरती पोहोचलेली व्यक्ती जेव्हा शपथ घेते, संविधानाला बांधलेली असते, तेव्हा ती सगळे समान आहेत आपल्या समोरचे. कोणाशीही व्यक्तिद्वेषातून, कुठल्याही राग, लोभ, दोषातून किंवा पूर्वग्रह द्वेषातून मी वागणार नाही असं ते आहे. जात, पंथ, लिंग हे सगळं बाजूला ठेवून आपण कुठल्या सगळ्यांशी समान पद्धतीनं वागूत असं अपेक्षित आहे. तिसरा एक मला फार महत्त्वाचा विषय या निमित्तानं तुमच्यासमोर ठेवायचा वाटतो. आपण तथाकथित सगळे मॉडर्न, सगळे अधिकृत, सगळी मूल्य स्वीकारली आणि त्यावेळेस आपली जी मूळ संस्कृती आहे त्याच्यातली कितीतरी गोष्टी ह्या आपण टाकाऊ समजून फेकून द्यायला लागलेलो आहोत. म्हणजे ज्या खरं तर म्हणजे वडीलधाऱ्यांचा आदर करावा आपल्याकडे आहे ती साधी गोष्ट आहे. कोणाच्याही घरात गेल्याच्या नंतर जर वयस्कर व्यक्ती असेल तर आपण त्याच्यासमोर झुकून नमन करतो, साधी गोष्ट आहे. किंवा आपल्याकडे पाहुणा आल्याच्या नंतर आपण त्याचा पाहुणचार करतो, स्वागतशील आपण असतो. किंवा सण समारंभ उत्सव असेल तर जो कोणी आपल्याकडे असेल आलेला त्याला पण त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतो. ही आपली संस्कृती आहे. अतिथो देवो भवा असं जे आपल्या पर्यटनाच्या याच्यासाठी एक वापरलेले ना, आता ह्याची मजाक किंवा ह्याची टिंगलटवाळी केल्या जात असण्याच्या या कालामध्ये भूषण गवई यांनी आपण ज्या सर्वोच्च पदावरती बसलेलो आहोत न्याय या सगळ्या प्रक्रियेच्या, त्या पदावरती पोहोचलेलो असताना सुद्धा आपल्या संस्कृतीतल्या ह्या उच्च मूल्यांचा विचार मनामध्ये कायम ठेवला आणि सार्वजनिक ठिकाणी सुद्धा त्याचं प्रदर्शन घडवलं, हे मला फार महत्त्वाचं वाटतं. या गोष्टीमुळे आपण जो जगाला संदेश देऊ पाहत आहोत, आत्ताच पाकिस्तानबरोबर जे आपलं सगळं चालू आहे अजून सुद्धा ऑपरेशन सिंदूर, तर ह्या सगळ्या घमासामीमध्ये आपण दोन गोष्टी जशा सिद्ध केल्या होत्या. एकीकडून आपण प्रत्यक्ष हल्ला करून त्यांचे जे सगळे अतिरेकी ठिकाणं आहेत ते उद्ध्वस्त केले, म्हणजे आपण शस्त्रसंपन्न कसं आहोत. दुसरीकडून त्यांनी केलेला हल्ला सगळा परतून लावला, त्याच्यामुळे आपण आलेल्या आपल्यावरच्या हल्ल्याला पूर्णपणे समर्थपणे तोंड देऊन आपल्या नागरिकांची सुरक्षितता आपण अबाधित ठेवलेली आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या काळामध्ये आपला अर्थव्यवहार, आपली आर्थिक नीती, आपली सगळी विकास कामं ह्याच्या कशालाही कुठेही किंचितही बाधा न आणू देता आणि याच काळामध्ये आपण 4 नंबरची अर्थव्यवस्था होतो आहोत, तोही सक्षमपणा दाखवून दिला. आणि आता हा चौथा मुद्दा भूषण गवईंच्या समोर या निमित्ताने समोर येतो आहे. या सगळ्या आधुनिक काळामध्ये आपण शस्त्रसंपन्न होतो आहोत, आपण अर्थसंपन्न होतो आहोत, व्यापार संपन्न होतो आहोत, शत्रूला प्रतिकार करण्यामध्ये आपण अतिशय सज्ज असे झालेलो आहोत. या सगळ्याही काळामध्ये आपण आपल्या संस्कृतीची जी अशी ही बलस्थानं आहेत ती पण जतन करतो आहोत, हे पण याच्यातून दिसतं आहे. याच्यावरची उसंतवाणी. सरन्यायाधीश भूषण गवई आठवली आई आधी त्यांना, शिष्टाचार सारा राहिला बाजूला, स्पर्श चरणाला केला त्यांनी. थक्क दरबार थक्क सारे ज्येष्ठ, मातृप्रेम श्रेष्ठ जगतात. सर्वोच्च आहे हे जगी न्यायालय, जाणा मायालय आईचे ते. त्याच पदराची जगाला सावली, प्रेमळ माऊली सगळ्यांची. मोदींनीही केले मातेस वंदन, सद्भाव चंदन दरवळे. कांत म्हणे जाणा कृतीचे महत्व, मातृप्रेम सत्व निखळते, मातृप्रेम सत्व निखळते. आपण किती मॉडर्न हो, किती आधुनिक हो, तरीही आपण हा जो मातृप्रेमाचा हा जो आदराचा जो भाव आहे तो आपण कायमस्वरूपी आपल्या मनात ठेवला पाहिजे. आपण तर आपल्या आईला वंदन करतोच, पण इतरही मातांच्या ठिकाणी आपण तोच भाव आपल्या मनी जागा ठेवला पाहिजे, असा एक संदेश आपल्या प्रत्यक्ष कृतीने भूषण गवई यांनी दिला. हे मला खूप महत्त्वाची गोष्ट वाटते. आणि पंतप्रधानांनी त्या मातेस अभिवादन करून याला पुष्टी दिली. ह्या दोन्ही ज्या घटना परवा ज्या आपल्या दरबार हॉलमध्ये संसदेच्या परिसरातील त्या सभागृहात घडल्या, ही अतिशय सूचक आणि ही अतिशय चांगली घटना आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.